आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी अजूनही सुरूच आहे. अजूनही याच्यासाठी सुरू आहे की नगराध्यक्ष पदाचे आणि काही नगरसेवक पदाचे अं, साठी मतदान झाले, परंतु न्यायिक प्रक्रियेमुळे काही ठिकाणचे मतदान वीस तारखेला होणार आहे. त्यामुळं एकूण या नगरपालिकेच्या निवडणुकीचे जे परिणाम आहे किंवा मतमोजणी आहे ते एकवीस तारखेला जाहीर होणार आहे. त्यामुळं नगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा सध्या होतच आहे, वेगवेगळ्या विषयाने चर्चा होत आहे. दिग्रस येथील नगरपालिकेच्या संदर्भामध्ये अत्यंत जे काही चुरशीचा विषय होता, पडद्यामागचे विषय होते, सध्या चर्चित आहे. जनमानसामध्ये काय चर्चा होता याची एक वेगळी आपली धारणा आहे. विषय आहे आकडेमोडचा, तर यावेळेस जवळपास सदतीस हजार तीनशे पंच्याहत्तर एकूण मतदार आहेत यादीमध्ये, त्यापैकी सव्वीस हजार चारशे त्रेसष्ट म्हणजे सत्तर पूर्णांक ऐंशी टक्के यावेळेचं मतदान झालेलं आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक दहा मधील एका बूथमध्ये ब्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं, ते सर्वाधिक होतं. तर प्रभाग क्रमांक आठ मधील एका बूथवर एकावन्न पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. हे सर्वात सर्वात कमी आकडा आहे दिग्रस शहराच्या संदर्भामध्ये. दुसरा महत्वाचा विषय असा आहे की तीन ठिकाणी जे उर्वरित जागा आहे म्हणजे प्रलंबित होते त्याचे त्याकरता वीस तारखेला मतदान होणार आहे. यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी विषय असा आहे की दोन हजार सोळा मध्ये मागच्या वेळी जेव्हा मतदान झालं होतं त्यावेळेस चोवीस हजार दोनशे बारा मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. त्यापैकी आठ हजार तीनशे मतं घेऊन सदफ जहां मोहम्मद जावेद या नगराध्यक्ष पदावर निवडून आले होते. परंतु यावेळेची जी चुरस आहे यामध्ये नेमका किती डिफरन्स राहील किंवा किती मतदानाने निवडून येणार आहे यावर देखील चर्चा होत आहे. या आकडेवारीमध्ये जे एक महत्वाचा विषय आहे, म्हणजे दोन विषय तसे महत्वाचे होते की दिग्रस किंवा शहराबाहेर जे मतदार गेलेले आहे, मजूर म्हणा, विद्यार्थी म्हणा, ते परत येतील की नाही हाही एक विषय होता. तर दुसरा एक विषय जे आहे ज्याची चर्चा किंवा जे उपेक्षित आहे किंवा दुर्लक्षित आहे तो आहे नोटा. म्हणजे उमेदवारांना किती लोकांनी नकारलं, या अधिकाराचा किती मतदारांनी वापर केला याकडे मात्र दुर्लक्ष होताना दिसत आहे. मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार सोळा मध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस सातशे एकोणसाठ मतदारांनी आपल्या नोटाचा वापर केला होता. ही आकडेवारी फार मोठी आहे, कारण की पाच, दहा, वीस, पंचवीस मताच्या फरकाने कोण्या उमेदवाराचं भविष्य निर्माण भविष्य एक त्याचं ठरते.
ठरविले जाते की ते हारेल किंवा जितेल. अशा परिस्थितीमध्ये सातशे एकोणसाठ मतदारांनी जेव्हा वापर केला नोटाचा, ही आकडेवारी लहान म्हणता येणार नाही. या मतदानामध्ये झालेल्या मतदानामध्ये मतदारांनी नेमक्या किती लोकांसाठी किंवा किती मतदारांनी नोटाचा बटन दाबलेला आहे यावर देखील बरंच काही अवलंबून राहणार आहे. तोपर्यंत चर्चा आहे, नगरपालिकेचा विषय आहे, रणधुमाळीचा विषय आहे, आवडता विषय आहे, याची चर्चा होतच राहणार. नमस्कार.